नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 5 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प सदराचा भाग क्रमांक 157. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी धनाजी जाधव यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: आवाज या बळीचा दाबून टाकला तर, आवाज या बळीचा दाबून टाकला तर, खाणार काय सांगा गरजून बोलला तर. थोडे हसून घेऊ, थोडे जगून घेऊ, थोडे हसून घेऊ, थोडे जगून घेऊ, नंतर कधी अचानक हा श्वास संपला तर. बोल हळूहळू पण इतकेच ठेव ध्यानी, बोल हळूहळू पण इतकेच ठेव ध्यानी, भिंतीस कान त्याने आतून लावला तर. नाही व्यसन तयाला माता पित्यास म्हटले, नाही व्यसन तयाला माता पित्यास म्हटले, मध्यात तो अचानक रस्त्यात झिंगला तर. माझा नकार आहे सांगितले तुला पण, माझा नकार आहे सांगितले तुला पण, मौनास अर्थ त्याने भलताच लावला तर. हल्ली तुझ्या घराला टाळून जात असतो, हल्ली तुझ्या घराला टाळून जात असतो, माझा तुझ्या मनाशी संपर्क वाढला तर. भीती तिची जराशी पण वेगळीच होती, आई बहीण भाऊ यांच्यात वाटला तर. येऊ नको उगा तू या मयतीस माझ्या, येऊ नको उगा तू या मयतीस माझ्या, पाहून देय माझा जर कंठ दाटला तर. आवाज या बळीचा दाबून टाकला तर, खाणार काय सांगा गरजून बोलला तर. धनाजी सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.